नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओ ब्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतर थोडीशी कामं इकडे तिकडे होतात. तर आज थोडासा उशीर झाला होता, म्हणजे उठले रोजच्याच टायमिंगला, पण स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर मग बाकीचं सगळं असं थोडंसं लेट लेट होतच जातं. सुट्टीचा दिवस म्हणजे की माणूस प्रत्येक गोष्टीला असं म्हणतं की जाऊ दे आज सुट्टी आहे, करता येईल नंतर, आज सुट्टी आहे करता येईल थोड्या वेळाने, असं होतं कामाचंसुद्धा. तर आज ह्यांना सुट्टी असते त्याच्यामुळे ह्यांना जायची गडबड नसते, तरीही 9ला जातात ते, लोकांच्या पगारी वगैरे कराव्या लागतात त्याच्यामुळे. तरी स्वयंपाक वगैरे आज सकाळी लवकरच करून घेतला होता, कारण आज दुपारी बरीचशी कामं करायची आहेत. बरीचशी कामं करायची म्हणजे काय काय कामं करायची आहेत सांगते आज मी तुम्हाला. आपल्या इथं परसबाग करायची आहे, म्हणजे आपलं जे शेजारी आपली जागा आहे त्या जागेमध्ये खूप सारी झाडं लावायची आहेत. तर त्या झाडांची खरेदी करण्यासाठी नर्सरीमध्ये जायचं आहे. त्याच्यामुळे ते आज जाणार होते कामावरती, लोकांच्या पगारी वगैरे करून त्यानंतर लवकर येणार होते, म्हणजे 1ला येणार होते. आणि मग आम्ही 1च्या नंतर जेवण वगैरे करून आम्ही नर्सरीमध्ये जाणार आहोत. तर बघू आजचं नियोजन कसं कसं काय काय, जसं दिवसभराचं ठरलेलं असतं तसं माणूस त्याच्यानुसार सगळी जी कामं आहेत ते आवरायचं हे चाललेलं असतं. तर सकाळची वेळ आहे, पूजा वगैरे सगळी करून घेतली, तुळशीची पूजा वगैरे सगळं झालं आणि आपली देवाची पूजासुद्धा झाली.
स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. त्यानंतर पूजा करून घेतली आणि मग आता राहिलेलं आहेत बाकीची कामं, कपडे आहेत राहिलेली, आपलं किचन ओटा आवरायचं राहिलेलं आहे. तर अशी सकाळची कामं असतात आणि कामं काही संपायचं नाव घेत नाहीत. सुट्टी म्हटल्यानंतर तर जास्ती वाढीवची कामं असतात. रोज कसं असतं की जे ते आपापल्या कामात पटकन आवरून सकाळचं निघून जातं, तर ते त्यांच्या त्यांच्या कामानिमित्त जातात. मी माझी माझी कामं करत बसत असते. पण सुट्टी असलं की काय मी गप्पा छप्पा मारत मारत असा वेळ होतो आणि तसा कामांना सुद्धा सकाळच्या आपल्या घरातलं हे होतं. तर असं इकडे छान माझी देवपूजा झालेली आहे आणि आज सुंदर रांगोळी काढलेली आहे, मस्त अशी पावलं काढलेली आहेत आणि रांगोळी काढलेली आहे. तर आज आहे बुधवार आणि बुधवारचं आमचं ह्यांना सुट्टी असते, कारण बुधवारचा आमच्या इथे बाजार असतो. बाजारच्या दिवशी सगळ्या कामगारांना सुट्ट्या असतात, पण सकाळी त्यांना लवकर जावं लागतं, लोकांच्या पगारी वगैरे कराव्या लागतात. 9ला घरातनं जातात, 9ला सगळ्या लोकांच्या पगारी वगैरे करून ते 12, 12:30, 1 वाजेपर्यंत ते घरी येतात. घरी आल्यानंतर मग काय इकडं तिकडची कामं असतात, जी आपली काय राहिलेली आठवडाभराची पेंडिंग ती कामं करतात. किंवा परत नंतर मग 4च्या नंतर वगैरे ते माळव्याचा बाजार असतो, त्या माळव्याच्या बाजाराला वगैरे जातात. तर असं त्यांचं ठरलेलं नियोजन असतं. 8 दिवसाची जी काय ही असते ती ह्या दिवशी पेंडिंग राहिलेली कामं जी आहेत ती बुधवारची करता येतात. तर त्यांना आधीमध्ये काही सुट्टी नसते आणि बुधवारची सुट्टी असते, तर बुधवारी त्यांच्या मागं खूप सारी कामं असतात. तर आजसुद्धा तसंच आहे. थोडासा आराम करेल म्हटलं तरीसुद्धा त्यांना आराम करायला मिळत नाही सुट्टीच्या दिवशीसुद्धा. तर काय होतं, सुट्टीच्या दिवशी आठवड्याची राहिलेली कामं करायची किंवा आता काय झालेलं आहे, किराणा दुकान टाकले तर त्या दुकानाचं सुद्धा सामान आणावं लागतं. अधूनमधून काही वेळ मिळत नाही. जसा जसा वेळ मिळेल, जे जे संपलेलं आहे किंवा कुठल्या कुठल्या गोष्टीची मागणी आहे त्याप्रमाणे सामान आणतात. आणि आजसुद्धा तसंच झालेलं आहे. आज बुधवार आहे आणि खूप सारी मी लिस्ट करून ठेवली होती कालच. त्या लिस्टची म्हणजे ती यादी जी आहे त्याची पूर्तता करायची, म्हणजे ते सगळं सामान आणायचं, त्यानंतर नर्सरीमध्ये जायचं, अशी कामं बरीचशी आहेत करायची. तर आजचा दिवससुद्धा त्यांचा असाच जाणार आहे सुट्टीचा असूनसुद्धा. इकडे छान माझी मस्त देवपूजा झालेली आहे. तर बघा बुधवार आहे त्याच्यामुळे सगळे अशी म्हणजे रोजच्याप्रमाणेच नेहमी जशी देवपूजा असते तशीच केलेली आहे. फक्त परडी वगैरे खाली घेत नसते, हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळते. कलशातलं पाणी फक्त मंगळवारी आणि शुक्रवारी बदलत असते. पौर्णिमा असेल तर पौर्णिमे दिवशी. रोज कलशातलं पाणी बदलत नाही, कारण राहतं पाणी त्याच्यात नारळात म्हणजे नारळ भिजेल एवढं पाणी असतं. मंगळवारी आणि शुक्रवारी बदलत असते. 2 दिवसमध्ये जातात, त्यानंतर बदलते.
तर असं काही चाललेलं आहे. तर आता चालू आहे माझी छान अशी आरती. बाप्पाची आरती करून घेते आज, गणपती बाप्पाची आरती. आरती झाल्यानंतर घरामध्ये खूप छान प्रसन्न वाटतं आणि आपण जी पूजा केलेली असते तर त्या पूजेचं आपल्याला फळ मिळतं. कुठलीही पूजा आरतीशिवाय अपूर्ण आहे. म्हणून आपल्या सकाळी देवघरात देवांची आरती झाल्या, आपली सॉरी पूजा झाल्यानंतर देवांची आरती ही जरूर करावी. तर बघा, देवपूजा झाल्यानंतर आली किचनवर. स्वयंपाक वगैरे सगळा करून ठेवला होता. किचन स्वच्छ पुसून घेतला, गॅससुद्धा पुसून घेतला आणि रात्री गॅस धुवून ठेवलेला असतो, त्याच्यामुळे सकाळी गॅस काही घाण होत नाही. त्याच्यामुळे जर जास्त घाण झालेला असेल तरच मी पाणी टाकून गॅस पुसून घेत असते किंवा धुवून घेत असते घासणीने घासून वगैरे. पण जर स्वच्छ असेल तर थोडंसं ओलं कापड घेऊन मी फक्त गॅसवरनं पुसून घेत असते, कारण रोज रोज गॅससुद्धा धुणं चांगलं नाही, शेगड्या लवकर खराब होतात. त्याच्यामुळे किचन ओटा वगैरे सगळा पुसूनच घेतला आणि रात्रीचा मी किचन धुवून घेत असते. सकाळी उठले की आपल्याला पटकन स्वयंपाक करता येतो. आणि स्वयंपाक झाल्यानंतर जी ढीगभर भांडी पडलेली असतात तर ती भांडी घेतलेली आहेत आता घासण्यासाठी. आणि काय होतं, काम करत करत आपलं आता हे गेलेले आहेत त्यांच्या कामावरती, लोकांच्या पगारी वगैरे करायला. तर काय होतं, काम करत करत इकडं दुकानाला पण गिऱ्हाईक येतं, अधूनमधून तिकडं जावं लागतं. तर कुठलंच काम हे होत नाही, लाईनशीर होत नाही. एक काम झालं की इकडं जा, एक काम झालं की तिकडं जा. आता गिऱ्हाईक आलं होतं त्याच्यामुळे अजून काम करता करता गेले. आणि परत नंतर मग सगळे भांडे घासून झाल्यानंतर बघा किचन आपलं बेसिंग वगैरे स्वच्छ धुवून घेतलं. स्वच्छता खूप महत्त्वाची, पावसाळ्यामध्ये घराची स्वच्छता राखणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे पावसाळ्याची जास्त वेळ भांडे वगैरे जास्त ठेवली की माशा वगैरे होतात किचनमध्ये. त्याच्यामुळे किचन स्वच्छ, गॅस स्वच्छ आणि सगळी भांडी जी आहे ती जिथले तिथं घासून वगैरे ठेवली की माशा चिलटं वगैरे होत नाहीत. आणि आपण बघा जेवलेली किंवा स्वयंपाकाची खरकटी भांडी ठेवली तर माशा चिलटं जास्त प्रमाणामध्ये घरामध्ये होतात. आणि ह्या दिवसामध्ये ह्याची काळजी घेतली पाहिजे. आपला स्वयंपाक झाल्यानंतर लगेच भांडी वगैरे घासून किचन वगैरे आवरून कधीही ठेवायचा आणि त्यानंतर दिवसभर मग काही केलं तरी चालतं, बाकीची कामं नंतर केली तरी चालतात. पण सकाळी किचन ओटा स्वयंपाक झाल्यानंतर भांडी आणि किचन ओटा किंवा सगळं किचनच्या बेसिंगच्या साईडचं सगळं स्वच्छ असं करून घ्यायचं, जेणेकरून माशा चिलटं होत नाहीत आणि घराची स्वच्छतासुद्धा हे होते. आणि आपल्यालासुद्धा बघा घरामध्ये प्रसन्न वाटतं. नेहमी किचन जर आपला स्वच्छ असेल तर आपल्याला स्वयंपाक करायला किंवा आपल्याला किचनमध्ये यायला बरं वाटतं. दुकानातला काटा खराब झाला होता, तर काटा खराब झाला होता, तर आता काट्याचं पूर्ण सगळं बदलून आणले आणि चांगला झाला. आता दाखवते तुम्हाला, दोन काटे आहेत ते बघा. तर हा आमचा पहिलाच काटा आहे, हा खराब झाला होता. मग हा नीट करायला नेला म्हणून त्यांनी, ज्यांनी नीट करायला नेला त्यांनी हा दुसरा दिला होता. तर हे भांडं आता ह्याच्यावरचंच आहे. आता हा नीट करून आणलाय, दुरुस्ती करून आणलाय. आता बघू कसं चालतंय.
झालं व्यवस्थित सगळं. आता ह्याला चार्जिंग करायची आणि हा त्यांचा आहे तो देऊन टाकायचा. आपला आता नीट होऊन आलाय.
आपल्या दुकानामध्ये जो काटा आहे तोच काटा जुनाच आहे, पण व्यवस्थित चालत होता. सुरुवातीला चालला, त्यानंतर अचानकच त्याचं काट्याचं थोडंसं काम झालं. म्हणजे काय होतं, अचानकच माप जे आहे ते काटा पळत होता, कमी व्हायचा जास्त व्हायचा, वजन कमी व्हायचं जास्त व्हायचं, असं व्हायला लागलं. त्याच्यामुळे तो काटा दुरुस्तीला दिला होता. तर ज्या दादांनी नेला होता दुरुस्तीसाठी, तर त्यांनी त्यांचा घरचा काटा मला दिला होता. त्याच्यामुळे 5-6 दिवस झाला आहे आपला काटा नव्हता वापरायला. तर त्या दादांचा काटा आता त्यांचा काटा काढून देते. ते येतील, ते म्हटले होते काढून ठेवा, तोपर्यंत मी माघारी येतो रिटर्न. मग आपला आपला काटा जो आहे तो जोडलेला आहे आणि आता मस्त झालेला आहे. आणि पूर्ण त्या काट्याला 1200 रुपये खर्च झाला, पण पूर्ण नव्यासारखं सगळं झालं. त्यातला किट जो आहे तो सगळा बदलला म्हटले ते, आणि छान झालेला आहे आता आपला काटा. आणि खरंच खूप प्रॉब्लेम येतो, एखादी वस्तू जर खराब झाली तर त्याचा खूपच प्रॉब्लेम येतो. तर आता झालेले आहेत बघा 11:30 11:45चा टायमिंग झालेला आहे. आणि कपडे वगैरे धुवायची राहिली होती, दुकान बघत बघत सगळं काम चालू असतं, त्यानंतर राहिलेली कामं. तर इकडे बघा आपलं पाठीमागं घराच्या शेजारी जी आपली मोकळी जागा आहे त्या जागेमध्ये अशा छान अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत. आणि इथंच कपडे वगैरे वाळत घालत असते. धुवायला कपडे धुवायचं पण इकडंच केलेलं आहे पाठीमागं. आणि आता याच सगळ्या मैदानामध्ये जे आहेत ते आपल्याला झाडं लावायचे आहेत. जागा ही जी जागा आहे अर्धा गुंठ जागा शिल्लक राहिलेली आहे घर बांधूनसुद्धा. तर त्या जागेमध्ये आता आंब्याची, चिक्कूची आणि सगळी फळं झाडं, फुलं झाडं लावायची आहेत. 2 आंबे लावणार, 1 चिक्कू लावणार, कढीपत्ता तर आहे आपल्याकडं ऑलरेडी, तर आणि बाकीची सगळ्या फुलांची झाडं लावणार आहे मी. तर असं चाललेलं आहे आणि झाडं आणायला जायचं आहे आज. आता तुम्हाला झाडांचा उद्या व्हिडिओ येईलच, कुठली कुठली झाडं आणलेली आहेत, कुठली मिळाली हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. कारण आज जाणार आहोत नर्सरीमध्ये आणि त्यानंतर मग मला जी जी झाडं आवडतील, मला जी जी झाडं फुलांची जी जी आवडतात ती सगळी मी झाडं घेऊन येणार आहे तिथे मिळाली तर. तर आणि कसं आहे, इकडच्या भागामध्ये नर्सऱ्या खूप कमी आहेत, त्याच्यामुळे एवढे दिवस गेले मला माहिती नव्हतं नर्सरी कुठं आहे म्हणून. तर असंच बोलत बोलत बायकांमध्ये विषय निघाला होता नर्सरी कुठं आहे, तर त्या ताईंनी सांगितलं अहो इथंच नर्सरी जवळ आहे शाळेपाशी. मग त्यांनी सांगितल्यानंतर मग आम्ही चौकशी केली आणि ती नर्सरी मला फायनली सापडली. नाहीतर माझं इथं आलं तसं चाललेलं होतं, झाडं लावायची आहेत मग नर्सरीच नाही जवळ, कुठून आणायची झाडं असं चाललेलं. कारण ह्यांना वेळ नसतो आणि आपण कुठं बार्शीला सोलापूरला जायचं, इथं जवळ असले तर लगेच आपलं आणता येतात. पण तसंच झालं, जवळ निघाली नर्सरी आणि आज फायनली झाडं आणणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते की कुठली झाडं आणलेली आहेत आणि जी झाडं आणलेली आहेत ती कशी लावलेली आहे याचासुद्धा व्हिडिओ करते.
तर बघू शकता आमच्या घराचा आजूबाजूचा सगळा हिरवागार मोठा असा परिसर. आणि बघा आमच्या शेजाऱ्यांची खूप मोठी मोठी झाडं आहेत. आमच्याच इथं अजिबात झाडं नव्हती, त्याच्यामुळे माझं खूप चाललेलं, त्यांची झाडं खूप मोठी झालेत आणि खूप वर्षांपासून लावलेली झाडं आहेत ती. बघा कशा कशाची झाडं आहेत शेजारच्या ह्यांच्यात. आणि इकडं बघू शकताय मी आता आलेले आहे टेरेसला, तर थोडासा पाऊस पडून गेलेला आहे. टेरेसला आलेले आहे कारण टाक्यांमध्ये पाणी भरायचं आहे. तर पाणी किती आहे हे बघण्यासाठी आले, कारण काय होतं हे घरी असले की सगळ्या टाक्या वगैरे आपल्याला भरून घेतल्या की मग मला 2-4 दिवस 3 दिवस तरी टेन्शन नसतं. तिसऱ्या दिवशी परत संध्याकाळी आम्ही टाक्या भरत असतो हे कामावून आल्यानंतर. ते म्हटले टाक्या वगैरे बघून ये किती राहिल्यात किती नाही, म्हणजे आपल्याला पाणी भरून घेता येतं. आणि काय होते टाक्यामध्ये पाणी भरायचं एकटीला जमत नाही, खूप सारी कसरत आहे. मागच्या वेळेस मी पहिलं पाणी एकटी भरत होते, पण आता ही मोटर दुसरी आणलेली आहे नवीन, त्याच्यामुळे ह्या मोटरचं खूप म्हणजे खूप टेन्शन आहे पाणी भरायचं, कारण ती मोटर खूप जड आहे, ती इकडं घ्यायची ते सोडायची असं खूप म्हणजे ही आहे. तर इकडे मी आले तोपर्यंत ह्यांनी इकडं मोटर वगैरे सोडायला घेतली. तर बघा असं पाणी खाली गेल्यानंतर मोटरला असं दावा बांधून जे आहे ते पाणी सोडावं लागते आणि रोज हे काढायचं घालायचं, कारण बाहेर असल्यामुळं सेफ्टी नाही, कोणीही नेऊ शकतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं रोज आम्ही काढून ठेवतो पाणी भरायचं झाले की. आणि आता सगळीकडे आपल्याला ऑल कंपाऊंड झाल्यानंतर जरी मोटर बाहेर राहिली तरी टेन्शन नसतं गेट वगैरे सगळं केल्यानंतर. पण आता सध्या तसं नाही, काढावीच लागती रोज, म्हणजे 1-8 दिवस करून पाणी चढवतो आम्ही, काढायची घालायची काढायची घालायची असं चाललेलं असतं. तर इकडे मी मोटरचं बटन चालू केलेलं आहे, पाणी ओढलं का नाही बघते. काय होतं बऱ्याच वेळा मोटर पाणीसुद्धा ओढत नाही पटकन, आणि ही नवीन मोटर आणलेली आहे त्याच्यामुळं पटकन होतं आहे पाणी, पण ते पाईप जो आहे त्याचा तर तो हे होत होता, त्याच्यामुळे म्हणूनच हे म्हणतात मी आहे तोपर्यंत हे पाणी वगैरे भरून घेत जा, कारण काय होतं एकटीला हे जमत नाही. आतमध्ये बटन चालू करायचं का त्या पाईपला धरायचं आणि वरून अधूनमधून पाऊस राजा येतच असतो. पाऊस तर चालूच आहे, बारीक रिमझिम रिमझिम चालूच आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.